लगा बसलाय निवांत लगा, पोटा पाण्याच काय तर बघा लागा.
आता काय लागा शिळे तुकडं खाल्ले तर काय करायचं
अगं ठोक की चार बाकरी तर. अगं
आणले ते की दोन चार चपात्या खावा आणि तेवढं झोप आता.
तसं करत नाही काय?
नाही जळानाचं काटूक नाही इथं. कुठलं बघू, इथं पळपळ तिथं पळपळ सगळीकडं हिवायला मला.
आता? आपण काय करू माहिती आहे का, गौऱ्या गोळा करू एक दोन तीन ठिकी
गौऱ्याची तर राख उडती या.
आणि आपण गौरीवर आता पाणी तापू, आंघोळ करू.
पाण्याला होतंय खरं, पण स्वयंपाकाचं अवघड होतंय व थोडं तरी जळान लागतं इथं. नाही काय करायचं, दुपारपातूर तकडंच बाजरी नीट करून टुकली मी आज.
नाहीतर आपली आईची मिळालेली शिगडी असेल की होय, आपली आईला तशी मिळाली शिगडी चुली आत घालायची बघ ती.
ते जळान घालायचं दिली भांगारवाल्याला वाट.
जोंधळ काढलंय लगा आज एक तुकडं, तर उद्या एखादं काढायला लागतं या. जरा करायला मध्ये मी एकटा किती काढू लागा.
नाही हे करावं लागतंय, मग काहीतरी करावं लागतंय.
जाऊया पाठच उठून सगळीच,
पहाट
पण लेकरांचा अवघड होतंय.
लेकरांचं अवघड होतंय लगा. माया पायाला तर भैरे पडली द्या ल्यावड दूध आहे ते अजून एक म्हशी र चार मसराचं दूध काढावं लागते थोडं का सोडं, चेष्टा आहे का?
दूध दुधाचं लय अवघड आहे, दूध काढावं लागते ती.
पण ह्या बांधकामाला पाणी मारावं लागतंय अजून. आळी केली ती व्हायची तरी पण वरनं चिरतंयच व्हायचं. ह्या बांधकामाला पाणी मारावं लागतंय.
बांधकाम काय चार डबरी आहे ती.
आर पण चार डबे पण ती पण पाणी मारलं तर मजबूत होईल ना. नाही पाणी मारणार तर ती मग एका बाईला पडेल वाऱ्यानं जाईल उडून.
घालायला बायको ठेव.
मग वाऱ्यानं उडून जर गेलं तर हस होईल. कसलं बांधलं या, गेलं ना उडून वाऱ्यानं. मी जी जी बी आणला होता, जी जी बी आधीच गेलं उडून.
बाकी कोण नाही पण
असे म्हणत ना पुढे टोमणा मारल की.
शेजा पाजारी हसते ती, पण इथं घरातलीच हसणार आहे ती.
शेजा पाजारी कशी हसती ती, गेले ना उडून <laughs> अशी करते. काय लागा लय अवघड झालं यार.
तो काय एवढा लागला एवढा? <laughs> हा?
लगा आपलं बांधकाम लगा एका दिवसात होईल तर त्याला काय महिना जरा घेऊन चाललाय आहे बांधकामाचा.
बायको बायको गेलताय पारकायला.
काय लगा लय अवघड काम झालं लगा.
तुम्हाला घेऊन गेलता अजून.
कस तरी येईल चार खांब उभा केलं, पण आता याला पत्रा डोकायचा आहे, आत मुरुम भरायचा आहे. त्या आधी चूल काढ म्हणलं तिला तर चूल काढ ना, लय अवघड काम झालंय. काय करायचं, लय अवघड झालं. इथं बाहेर दगड मांडून इथं काहीतरी करावं लागतंय आता.
त्या ऐंशी वर्षात म्हातारचं एवढं तळमळत नाही, एवढं तरमळत आहे.
बायकोला का भिनायला का बायकोला बुक्कीत पारा पाहिजे तो.
दगड पडली तिथं नाही. वडिलाला फोन लावतो तिच्या आता, काय म्हणते बघू एक बार.
लाव फोन, नुसतं मोकळं फोन लावू नकोस.
मोकळ कशाला,
त्या दिवशी म्हणलं युद्ध म्हणलं आलं का मी अर्थाचा मेवना आर सासरा बिन असला आणि मेवना बिन असला आणि सासू बिन तसलीच.
अजून ते आलाच नाही सासरा. का आला कसा
काम असते तिच्या त्याच्या माग. तुमच्या वाणी तुमच्या तर भाऊजवानी का मोकळी येते का सगळी?
काय लय अवघड झाले का.
फोन तर उचलू द्या तर
हॅलो, आ कुठे गेले मामा? हॅलो मामी, मामा कुठे गेले? आ इकडे कवा येता या? नव इकडे कवा येताय म्हणलं, लेकीला जरा समजून सांगाय चार अक्षर. अहो काय तर ते अंगण उभा केले तर ती कडनी पत्र टोकू दिना, त्यात मुरुम टाकायचा या, त्यात मुरुम टाकायचा आहे, मुरुम टाकू दिना झाली आहे. काय नाही, काय लय अवघड झाले. तुम्ही गेल्या बारी पण येतो म्हणला, अजून आलाच नाही. अहो पण आता निवारा पाहिजे का नाही सांगा बर. लेकर बाळा आहे ती, बर सगळ्यासाठीच निवारा होते हो.
आम्हालाच करा पाणी तुम्ही व्हायच तो म्हणाव.
अहो पण जरा ते लेकीला जरा समजून सांगावायचं, तुमच्या भाषेत चार अक्षर समजून सांगितली म्हणजे मग जरा शांतीला काही फाउंडेशनला दगड आणून टाकली तशीच पेटली ती, सगळं ती सिमेंट गोटा व्हायला लागले. लय अवघड झाले बघा, नुसतं खांब उभा केले देवाला गेली तर. एक दिवशी मामाला द्याय पाठवून, नव मामाला द्याय पाठवून म्हणलं एक दिवशी,
अरे
का नेताय तिला चार पाच दिवस तकडं.
अरे का गुळू गुळू करतोय, ताट भाषेत बोल जरा.
नव मग चार पाच दिवस तकडं तर न्या माहेरला.
गुळू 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 करतोय हे तर नडलं.
नव चार पाच दिवस तर माहेरला न्याय गे.
काय येड्यासारखं लावलंय तुम्ही.
का
त्यांची काय चूक आहे त्यात? वा हे बी तिकडून बोलते त्यांचं त्यांचं जावाय बोललं का काय तुम्हाला करायचंय व?
हा उगाचच काय गुळू गुळू कर.
काय काय बोललो की मी आता
मग ह्यांचं मागणं बोलायचं काय काम आहे का? बोलताय ना तुम्ही इकडं, काय म्हणते ना ती?
मग काय का ती इथं म्हणले मामा आता कोणीतरी इस्तू आणि कोणीतरी फुलं काय ते म्हणले इस्तू म्हणजे म्हणजे हा आता मला वाटलं इस्तू चुलीतलं माझ्या आणखी ते काय म्हणलं काय आपलं कोड पडलं
आणि कोणी होईस तू कोणी मा म्हणल्या.
मला तुझं हे असलं वागणं नाही बघ पटत.
काय करायचं त्यांनी मग? सासूला शिवाय द्यायच्या होत्या का? तुम्हाला बरं वाटलं असतं
ए बाई गप, तू बी माझ्या टकोरीला लागू नकोस.
तर कोरे लागू रुपये पै पाहुण्यास ती कामध्ये घेताय उगाचच. त्यांची काय चूक आहे या?
बस बोंबलत मला
बोलूच तर हे बी फोन लावत्या आणि त्या सासऱ्याला बोलते या, मामाला लावून द्या आणि मामीला घ्या इकडं.
मला त्रास देऊ नकोस.
नाही जरा फरक पडेल
काय फरक आता? इतकी ती पडला ते आता पडायचा आहे. ती काय दिला तशी वाघ म्हणते ती का?
नाही आणि नेतील मग तकड तिला
ती जाया पाहिजे की नेतेली म्हणजे
चार दिवस तकड नेली का मग आपलं काम ओके झालं.
अं, चार दिवस ती म्हणणार इतकी ती कधी नाही ना आताच कशी नाही आली, ह्यांनीच बोलवली म्हणेल फोन लावून.
तर काय
होय तिला काय कळतं, ते तुमच्या पुढची आहे या. उगाचच हे करत बसायचं पै पाहुण्यात वाईटपणा. पै पाहुणी काय तशी तिला कर म्हणते ती काय? तिला दहा वेळा सांगितलं तर ती समजत नाही. आता पुन्हा आल्यावर तिला गेला फोन बिन तिकडं म्हणजे म्हणेल माझ्या आईबाला फोन केला काय म्हणेल. उगाचच बिन कामाचं उडग कळीन बस पाटकोळी ही हाय एक कमी आहे काय म्हणून दुसरं वाढवायला लागला.
ए पोरा बस खाली, कुठं चाललाय? काळा लागतंय ते अँगलचं, खाली बस.
बसतात नेटवर टाकते हातरून मी आता.
अँगेला कलर दिलाय का?
जास्त याच्यातलं त्या ह्याच्यातच.
ऑटोमॅटिकच असते का?
हम्म त्याला कुठला आला कलर कलर आपण द्यायचं असतंय गंजुनी म्हणून तर एक एकच होईना त्याला कलर कवा अजून निस्तारायचा या.
बसा असं उघड्यावरच, तुम्हाला एक बाय भीना.
तुम्हाला भीती का? दुसऱ्याला म्हणताय तुम्हाला भिना, तुमच्या अंगावर येते आणि आम्हाला सांगताय तुम्हाला भिना.